सात मेला भारताकडून दहशतवाद्यांविरोधात ऑपरेशन सिंदूर लॉन्च करण्यात आलं होतं. तर भारताच्या या कारवाईविरोधात पाकिस्तानकडून भारतात थेट हल्ले सुरू झाले होते. त्यामुळं संपूर्ण देशभरात पाकिस्तानविरोधात तीव्र संताप असताना पुण्यात घडलेली एक घटना चीड आणणारी होती. पुण्यातल्या कर्वेनगर भागातल्या एका पिझ्झा आउटलेटच्या बाहेर पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ एका संघटनेच्या आंदोलकांनी दहा मेला आंदोलन केलं. त्यावेळी त्यांच्याकडून पॅलेस्टाईन आणि हमासचं समर्थन करणारी काही पत्रकं वाटण्यात आली. तसंच इस्रायलला पाठिंबा देणाऱ्या कंपन्यांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहनही करण्यात आलं. त्यांच्या ह्या आंदोलनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या आंदोलनाची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांसह काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या आंदोलनावर आक्षेप घेतला. त्यावेळी दोन्ही बाजूच्या गटांमध्ये बाचाबाची झाली, तर नंतर ही बाचाबाची हाणामारीत बदलली. या सगळ्या राड्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. पोलिसांकडून आता दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण गेल्या चार दिवसांपासून हे प्रकरण चांगलंच चिघळल्याचं पाहायला मिळतंय. दहा मेला पुण्यात नक्की काय घडलं, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचं यावर नक्की म्हणणं काय आणि यावर पोलिसांकडून काय सांगण्यात आलंय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. पुण्यातल्या कर्वेनगर परिसरातल्या कर्वे रोडवर कृष्णाई प्लाझा कॉम्प्लेक्समध्ये डॉमिनोज पिझ्झाचं आउटलेट आहे. दहा मेच्या दुपारी या आउटलेट बाहेर काही तरुण आणि तरुणींनी आंदोलन सुरू केलं. यामध्ये बॉयकॉट डॉमिनोज लिहिलेले डॉमिनोज पिझ्झाचे बॉक्स आंदोलकांकडून दाखवण्यात येत होते. तसंच Indian people in solidarity with Palestine, Israel का समर्थन करने वाली तमाम कंपनियों का बहिष्कार करो, फिलिस्तीन का मसला किसी एक धर्म का मसला नहीं है, ये एक गुलाम कौम का मुक्ति संघर्ष है, अशा आशयाचे बॅनर झळकवण्यात आले होते. पॅलेस्टाईनचा झेंडा दाखवून पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ या आंदोलकांकडून घोषणाबाजीही करण्यात येत होती. इस्रायलकडून सुरू असलेल्या नरसंहारात लाखो लोकांचा बळी गेलाय. त्यामुळं इस्रायली सैन्याला पैसे पुरवणाऱ्या डॉमिनोज सारख्या कंपन्यांना बॉयकॉट करा अशी काही पत्रकही या आंदोलकांकडून वाटली जात होती. त्यामध्ये अशा काही कंपन्यांची नावंही देण्यात आली होती. तसंच जायनवाद मुर्दाबाद, फिलिस्तीन के साथ एकजूट भारतीय जन असे स्लोगन्सही त्या पत्रकांवर छापण्यात आले होते. आता हे आंदोलन करणारे कार्यकर्ते नक्की होते कोण, तर बी डी एस इंडिया आणि I P S P म्हणजेच Indian people in solidarity with Palestine या संघटनांच्या माध्यमातून देशभरात एक चळवळ सुरू करण्यात आली आहे. बी डी एस म्हणजेच बॉयकॉट डिवेस्टमेंट सँक्शन्स असं या चळवळीचं नाव आहे. People's Union for Civil Liberties म्हणजेच पी you C L या मानवाधिकार संघटनेच्या म्हणण्यानुसार ही चळवळ फक्त भारतातच नाही तर जगभरात सुरू आहे. इस्रायलला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मदत किंवा समर्थन देणाऱ्या कंपन्यांच्या विरोधात ही चळवळ उभारण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
तर याच चळवळीच्या महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांकडून पुण्यातल्या कर्वेनगरमधील डॉमिनोज आउटलेट बाहेर आंदोलन करण्यात आलं होतं. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या चळवळीतील आंदोलकांकडून दहा मेला देशभरातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये असंच आंदोलन केलं गेलं होतं. यामध्ये पुणे, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, विशाखापट्टणम, पटणा आणि विजयवाडा या शहरांचा समावेश होता. या शहरांतील काही डॉमिनोज आउटलेट्सचं इस्रायलमधल्या तेहतीस फ्रँचाईजसोबत कनेक्शन असल्याचं सांगितलं जात आहे. डॉमिनोजसारख्या काही कंपन्यांकडून इस्रायली सैन्याला आर्थिक मदत देण्यासोबतच गाझात मिलिटरी ऑपरेशन करणाऱ्या इस्रायली सैनिकांना अन्नसाठा पुरवण्याचं कामही केलं जात आहे, असं या संघटनांचं आणि बीडीएस चळवळीतील आंदोलकांचं म्हणणं आहे. आता या आंदोलनावरून दहा तारखेला पुण्यात राडा काय झाला ते बघूयात. कर्वेनगरच्या डॉमिनोज बाहेर सुरू असलेल्या या आंदोलनाची माहिती भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मिळाली. त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी पोहोचून या आंदोलकांना विचारणा केली. त्यावेळी दोन्ही बाजूच्या आंदोलकांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. तर भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून बीडीएस चळवळीतील आंदोलकांना मारहाण करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. या राड्याचे व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाले. आम्ही पाकिस्तानला पाठिंबा देत असल्याच्या रागातून मारहाण झाल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. तर भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मते आंदोलकांनी ज्यूविरोधी प्रचार सुरू केला होता. तसंच हमाससारख्या संघटनांच्या विचारांचं समर्थन करणारे बॅनर लावण्यात आल्यानं आपण त्यांच्या विरोधात कारवाई केल्याचं सांगितलंय. आता दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे ते बघूयात. आंदोलक स्वप्नजा लिमकर यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार B D S in India आणि I P S P या संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून कर्वेनगरच्या डॉमिनोज बाहेर शांततापूर्ण आंदोलन सुरू होतं. दुपारी हे आंदोलन सुरू झालं. संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजेपर्यंत हे आंदोलन चालणार होतं. आंदोलन सुरू असताना तिथं अचानक पंधरा ते वीस जणांचा जमाव आला आणि त्यांनी आम्हाला हे काय करताय, कशासाठी करताय असं विचारायला सुरुवात केली. तेव्हा पॅलेस्टाईनमधल्या नरसंहाराविरोधात ही बीडीएस चळवळ उभी आहे, ही काही फक्त भारतात नाही तर जगभरात आहे असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर काही मिनिटात तिथं पन्नास ते साठ जणांचा जमाव आला आणि त्यांनी आमच्याशी बाचाबाची करायला सुरुवात केली. हा जमाव खूपच हिंसक होता. क्रिकेटच्या बॅटपासून जे हातात येईल त्यानं आमच्यावर हल्ला या जमावाकडून करण्यात आला. त्यांनी पोलिसांच्या उपस्थितीतही आम्हाला मारहाण केली. यामध्ये भाजपचे नेते महेश पोवळे आणि सागर धामे हे या हिंसक जमावाचं नेतृत्व करत होते असा आरोप स्वप्नजा यांनी केलाय. तसंच आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी तुम्ही तुमची तक्रार मागे घ्या, हे लोकही तुमच्या विरोधात तक्रार करणार नाही असं सांगत आम्हाला पोलिसांनी तक्रार मागे घ्यायला लावली. त्यावेळी मोठा जमाव पोलीस स्टेशन बाहेर जमला होता. आमचे अनेक कार्यकर्ते जखमी झाले होते. पोलिसांनी आम्हाला त्यांच्या गाडीतून टेस्ट करण्यासाठी ससून हॉस्पिटल बाहेर आणून सोडलं. रात्री उशिरापर्यंत आम्ही तिथं होतो, पण पोलिसांकडून आम्हाला कोणतंही संरक्षण देण्यात आलं नाही.
आपलं मत मांडणं हा लोकशाहीचा अधिकार आहे. आम्ही जे पत्रक वाटलं त्यात सध्या पॅलेस्टाईनमध्ये सुरू असलेल्या नरसंहाराबद्दल माहिती देण्यात आली आहे, असं स्वप्नजा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. दरम्यान यावर भाजप नेते महेश पोवळे यांनीही आपली बाजू मांडली आहे. काही मुलं हमाससारख्या दहशतवादी संघटनेचं उदात्तीकरण करणारी पत्रकं वाटत असल्याचं आम्हाला कर्वेनगर परिसरातल्या काही नागरिकांनी फोन करून सांगितलं. त्यानंतर आम्ही तिथं पोहोचून ते वाटत असलेली पत्रकं ताब्यात घेतली. त्यात त्यांनी हमासचं सगळं चरित्र मांडलं असून हमाससारख्या जागतिक दहशतवादी संघटनेचं हे लोक उदात्तीकरण करतायत हे आमच्या लक्षात आलं. तेव्हा आम्ही त्यांना यावरून प्रश्न विचारले, तुम्ही हमासला इथं आणण्याचं कारण काय? आता पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. असं असताना तुम्ही हमासचं उदात्तीकरण का करताय? तुम्ही पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा द्या, असं आम्ही त्यांना सांगितलं. तेव्हा त्या आंदोलकांनी आम्हाला उद्धट उत्तरं देत भारत सरकार आणि भारतीय सेना समाजाची दिशाभूल करतायत अशी वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आली. ज्यावेळी आम्ही पोलिसांना फोन केला त्यावेळी ते लोक तिथून पळून जायला लागले. त्यावेळी त्यांची धरपकड आम्ही केली. तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतंय, असं महेश पोवळे यांनी माध्यमांना सांगितलं. तसंच बी डी एस ही फुटीरतावादी संघटना आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत असंच आंदोलन केलं होतं. तेव्हा पोलिसांकडून त्यांना अशी आंदोलनं न करण्याबाबत नोटीसही बजावण्यात आली होती. पण पोलिसांचे आदेश धुडकावून लावत त्यांनी कर्वेनगरमध्ये आंदोलन केलं. आम्ही त्यांना आधी शांतपणे विनंती केली होती, पण त्यांनी आम्हाला उद्धटपणे उत्तरं दिली. आम्ही त्यांना पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा द्यायला सांगितल्या, भारत माता की जय असं म्हणायला सांगितलं, पण तरीही त्यांनी या घोषणा द्यायला नकार दिला. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीत सामान्य लोकांचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे, असंही महेश पोवळे यांनी सांगितलंय. दरम्यान दोन्ही बाजूंनी एकमेकांविरोधात वारजे पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार दाखल करण्यात आली आहे. बी डी एसच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून महेश पोवळे, सागर धामे, अमित जाधव आणि इतरांवर कलम एकाहत्तर, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे बावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सस्मित राव, कमल शहा, स्वप्नजा लिमकर, ललिता तंगीराला आणि इतर बी डी एस आंदोलकांवर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे शहाण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे सव्वीस दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता पोलीस या प्रकरणाची चौकशी करत असून पत्रकं वाटण्याचा नक्की हेतू काय होता, या आंदोलनाला संघटनात्मक पाठिंबा होता का, याबाबतही पोलीस तपास करतायत. पुण्यातल्या या सगळ्या राड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.